शिक्षकांनी आपापल्या विद्यार्थ्यांमध्ये वाचन, लेखन, अंकक्षमतांसोबतच निसर्गप्रेम, सुसंस्कार देऊन गुणवत्ता वाढवण्यासाठी उपक्रम राबवावे, असे निर्देश जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी आज सर्व गटशिक्षण अधिकारी, शिक्षण विस्तार अधिकारी, केंद्रप्रमुख यांना दिले आहेत.
यावेळी जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले की जिल्ह्यात दशसूत्रीच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सुसंस्कारित करण्याचा उपक्रम गेल्या वर्षी सुरू केला. या उपक्रमाला चालना द्यावी, त्यासाठी प्रत्येक पालकाशी संवाद साधणे आवश्यक आहे. शिक्षण क्षेत्रात विद्यार्थी, शिक्षक आणि पालक हे तीन घटक सर्वाधिक महत्त्वाचे आहेत. प्रशासन हा या सर्व घटकांना मदत करण्यासाठी सज्ज असायला हवा. शिक्षकांनी आपल्या कर्तव्यात हयगय केल्यास पिढ्यांचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे शिक्षण हा व्यवसाय नसून ते एक पवित्र कर्तव्य आहे. आपल्या देशाचे भावी नागरिक घडवण्यासाठी शिक्षकांनी अथक प्रयत्न करावेत, असे आवाहनही त्यांनी केलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित म्हणाले की शिक्षण विभागाच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी प्रत्यक्ष शाळांना भेटी देऊन शाळांमध्ये राबवण्यात येत असलेल्या उपक्रमांबाबत अहवाल द्यावा. शासनाच्या विविध ॲपद्वारे अहवाल द्यायचे असतात, त्याबाबत अधिक तत्पर राहावं. शाळा पाहणी दरम्यान काही विद्यार्थी हे अभ्यासात मागे असल्याचे निदर्शनास आल्यास त्यांच्यासाठी विशेष वर्गाचं आयोजन करून त्यांच्या अभ्यासात सुधारणा करून घ्यावी, असे निर्देश त्यांनी दिले. जिल्हा नियोजन अधिकारी वायाळ यांनी विकसित महाराष्ट्र 2047 सर्वेक्षणाबाबत सादरीकरण करून सर्वांना सहभागाचं आवाहन केलं. जयश्री चव्हाण यांनी प्रास्ताविक केले, तर अश्विनी लाटकर यांनी आभार मानले.